आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
हा, चला.
वंचित बहुजन आघाडीचं निवेदन देण्यात आलेलं आहे, काय विषय नेमका?
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना रितसर आम्ही आमच्या पत्राद्वारे कळविण्यात आले जिल्हाधिकारी साहेबांना की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपण जरा एका चांगल्या पदावर आहेत, आपण एका पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आहात, आपण एक स्वतः पक्ष चालविता, आपण कुठली भाषा वापरता याची भान ठेवा. वंचित बहुजन आघाडी आपल्याला कधीही अशा स्टाईलमध्ये उत्तर देईल. तुम्ही समाजाच्या विरुद्ध बोलणं बंद करा. आपण 10-10 आपल्या घरातले आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळं करता आणि जे लोक PhD करून अहोरात्र मेहनत करून PhD करून त्याच्या कष्टाचं फळ द्यायला मिळत आहे आणि आपण तर चोऱ्या डकाऱ्या टाकून आपल्या घरातले पाच पाच 10-10 मंत्री करून आपण ही भाषा वापरता, ही बराबर भाषा नाही आपली. आपण आपल्या पदाचा गैरवापर करून भाषा वापरणं बंद करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आपल्या स्टाईलमध्ये आपल्याला उत्तर देईल.
पुरोगामी स्वतःला अजितदादा पवार म्हणतात. असं भाष्य करणं कितपत योग्य वाटतंय?
महाराष्ट्रामध्ये एका घरातले पाच जण झालेले.
पाच जणांचा विषय नाही.
इथं
सर, अजितदादांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते एकदम आम्ही वंचित बहुजन आघाडी त्या वक्तव्याचा निषेध करतोय आणि त्यासाठीच आम्ही आज कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहे. सरकारने आधीच शिक्षणाचा बोजवारा केलेला आहे. शिक्षण पूर्ण महागडं केलंय. एक तर शिक्षण घेऊ देतही नाही आणि शिक्षण घेतलं तर नोकऱ्या पण नाहीत. तरी आमच्या जे बहुजन समाजातले विद्यार्थी आहेत ते अहोरात्र कष्ट करून PhD मिळवत आहेत. हे काय त्या सरकारच्या डोळ्यात खुपतंय का काय? हा मला म्हणजे एक हा गंभीर प्रश्न आहे. मला हे सांगायचं आहे की PhD करणं हा काही गुन्हा आहे का? जर गरीब विद्यार्थी कष्ट करून, मेहनत करून जर शिक्षण घेत असतील तर त्यांचा दोष आहे का? मग या सरकारने म्हणजेच अजित पवार सरांनी असं बोलू नये असं आम्हाला वंचित बहुजन आघाडीतर्फे वाटतंय. आणि एक सांगायचंय म्हणजे शिक्षण आताच ते म्हणतायत की एका घरात पैशासाठी, म्हणजे पैशासाठी एका घरात पाच पाच जण PhD करतात, तर PhD करणं हा मूलभूत अधिकार आहे आणि हा संविधानानं बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला आहे. त्यामुळं PhD करणारच आहोत. या वक्तव्याचा आम्ही निषेध करतोय. आणि एक सांगायचं म्हणजे आताच की तुमचे आमदार खासदार मग म्हणजे ज्यांचे पप्पाही आमदार असतील त्यांची मुलंही भरतात, म्हणजे घराणेशाही हे आमदारकी खासदारकी कोणतेही पद भोगायला तयार आहेत. मग आमचे विद्यार्थी फक्त PhD करतायत, मेहनत करून काम करतायत आणि कष्ट करतायत, मग हे तुमच्या डोळ्यात का खुपतंय?
मेहनत करून शिकतात.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे बार्टीच्या माध्यमातून PhD करणाऱ्यांच्या संदर्भामध्ये जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आणि अजितदादाला मी या माध्यमातून विचारतो, 65,000 कोटीचा जो भ्रष्टाचार तुम्ही लपवता, आता काल परवा जे महारत्नाच्या जमिनीचे 2,000 कोटी रुपयाचा जे भ्रष्टाचार झालाय, जमीन नावाने केली, त्याच्यावर शासनाचा कर बुडवला जातो, शासनाचा पैसा बुडवला जातो. आणि बहुजनांचे विद्यार्थी जर PhD करत असतील, त्यांच्या आई वडील हाडाचे काळं करून त्यांना शिकवत असतील, तर अजितदादा तुम्हाला काय खपवल्या जात नाही, का पावल्या जात नाही? मागासवर्गीयांच्या विद्यार्थ्यांचं शिक्षणाचे दार तुम्ही बंद करण्याच्या उद्देशाने असं बेताल वक्तव्य करता आणि तुम्ही जी समिती नेमत आहात त्या समितीच्या ढुंगणावर लात मारतो वंचित बहुजन आघाडी आणि तुमच्या बेताल वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम, जय वंचित बहुजन आघाडी.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू होऊन आज एक वर्ष झालेलं आहे. त्यांना आज आम्ही एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी इथं विनम्र अभिवादन सर्व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेलं आहे आणि त्यांना न्याय कसा मिळेल या अनुषंगानं आमची वंचित बहुजन आघाडी अग्रेसर आहे आणि त्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, हे वंचित बहुजन आघाडीचं आश्वासन आहे. लोकनेते विजय वाकोडे, त्याच अनुषंगानं लोकनेते विजय वाकोडे यांचा त्या दरम्यानमध्ये अंत झाला. ह्याच प्रकरणामुळे, सोमवंशच्या प्रकरणामध्ये त्यांनी त्या गोष्टीचा ध्यास घेतला. नेतृत्व ते चळवळ इतकी जोरात होती त्यांची की त्याचा परिणाम वाकोडे साहेबांच्या हृदयावर झाला आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामध्ये त्यांचा अंत झाला. आज त्यांना पण आम्ही आज विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी तथागताशी प्रार्थना करतो.